logo से logo तक. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत logo या प्रकारामध्ये आम्हाला काय काय चेक करावं लागतं, आम्ही काय काय गोष्टी बारकाईने बघत असतो, ह्या गोष्टीचं थोडक्यात मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लोगोमध्ये आम्ही नेमकं काय काय बघतो किंवा जेव्हा आम्ही सायंटिफिकली logo जेव्हा आम्ही बनवून देत असतो त्यावेळेस आम्हाला कोणत्या गोष्टी इन्क्लूड करायच्या असतात किंवा आम्ही काय काय करतो ह्याची थोडक्यात तुम्हाला मी आज माहिती सांगणार आहे. कारण खूप प्रचंड गोष्टी आहेत की ज्यामध्ये आम्हाला सायंटिफिकली जेव्हा logo बनवायचा असतो त्याच्यामध्ये आम्हाला त्या गोष्टी त्याच्यामध्ये द्यायच्या असतात तुम्हाला तुमच्या कंपनीच्या किंवा तुमच्या व्यवसायाच्या ग्रोथसाठी. परंतु जेव्हा तुमचा logo जरी जो जुना logo तुमचा आत्तासुद्धा असेल तर त्याच्यामध्ये आम्हाला काय काय गोष्टी चेक करावं लागतात त्याचा एक तुम्हाला एक थोडक्यात आढावा सांगतो. बघा, जास्त करून तुम्हाला logo तर बघण्यात आले असेल प्रत्येकाचे, खास करून तो गोल लोगोच तुम्हाला बघण्यात आलेले असतील. तर गोल हा एक प्रकार आहे लोगोचा, पण ह्या गोलचा मिनिंग वेगळा आहे. चौकोन जर आकार असेल तर त्याचा मिनिंग वेगळा आहे, आयताकृती असेल तर तो वेगळा आहे, आडवा आहे का उभा आहे ह्याला महत्व आहे, त्रिकोणी आहे का अष्टकोनी आहे का पंचकोनी आहे का, तर ह्याला खूप वेगळे वेगळे महत्व आहे. अगदी ह्या बारकाईने ह्या गोष्टींचा विचार करावा लागतो. बरं, हे तर आकार झाले, त्या आकारामध्ये काय अजून आकार आहेत का हे सुद्धा बघावं लागतं. कलर, रंगसंगती त्याच्यामध्ये काय आहे, कोणता रंग तुम्ही वापरलेला आहे, प्रत्येक रंगाची एक क्वालिटी वेगळी असते, तो रंग प्रत्येक रंगाचं एक वेगवेगळं महत्व असतं, मग तो तुमच्या व्यवसायाला अनुरूप आहे का ह्या गोष्टीचा सुद्धा आम्हाला बघावं लागतं. किंवा आम्हाला देताना ह्या गोष्टी रंगसंगती हे पण खूप महत्त्वाचं असतं, तर ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये इन्क्लूड करून द्यावं लागत असतं. एलिमेंट्स, आपण जसं म्हणतो fire elements, water elements, air elements, असे जे काही एलिमेंट्स असतात ते सुद्धा तुमच्या लोगोमध्ये काय आहेत का, किंवा आम्ही जेव्हा सायंटिफिकली logo बनवून देणार आहे त्याच्यामध्ये ह्या गोष्टी आम्हाला इन्क्लूड कराव्या लागतात. भाषा किती प्रकारची तुम्ही त्याच्यामध्ये वापरलेली आहे, मग ती मराठी भाषा आहे, तुमची रिजनल कोणती भाषा आहे किंवा इंग्रजी वापरलेली आहे का मिक्स वापरलेली आहे, या गोष्टींचा सुद्धा खूप वेगळा मिनिंग आहे, त्याचे वेगवेगळे अर्थ तयार होतात, तर ह्या गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये चेक कराव्या लागतात. शिवाय तुम्ही जी भाषा वापरली किंवा जे काही अक्षर वापरलेत, मग ते स्मॉल लिपी आहे का कॅपिटल आहे का किंवा त्याचा स्लांट कोणता आहे हे सुद्धा बघावं लागतं. इवन लोगोमध्ये कोणी कोणी आकार तर यूज करतातच, परंतु कोणी कोणी पक्षी, प्राणी, अजून इतर चिन्ह सुद्धा म्हणजे फूल, पान वगैरे ह्या गोष्टींचं सुद्धा त्याच्यामध्ये लोगोमध्ये कोणी कोणी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं असतात किंवा आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये काही गोष्टी ह्या इन्क्लूड करून देत असतो तुमच्या व्यवसायानुसार. पण ह्याचं सुद्धा एक वेगळं महत्त्व आहे, ह्याचं प्रत्येकाचं वेगवेगळे मिनिंग्स आहेत. शिवाय तुमच्या कंपनीचं जे नाव आहे, बघा logo फक्त तेवढं एक चित्रच किंवा ते जे आहे आपण ते तेवढं चित्रच फक्त logo प्रकारात खरं तर मोडलं जात नाही. logo म्हटलं तर आम्ही व्हिजिटिंग कार्डला सुद्धा त्याच्यामध्ये कधी कधी इन्क्लूड करतो, कारण त्याचे सुद्धा खूप पॉझिटिव्ह निगेटिव्ह इफेक्ट्स तुमच्या व्यवसायावरती होत असतात, कंपनीवरती होत असतात. तर तो सुद्धा logo प्रकारामध्येच तसं जर पाहायला गेलं तर यंत्र, ज्याला आपण यंत्र म्हणतो, म्हणजे माझा जो मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल किंवा जर बघितला नसेल तर अवश्य बघा. यंत्र मंत्र तंत्र म्हणजे काय आहे, हे व्यवसायासाठी ते किती पूरक आहे, ते का असणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दलची थोडक्यात मी माहिती दिलेली आहे. तर कंपनीचं नाव काय आहे, शिवाय त्या कंपनीच्या नावाची टोटल एक जर न्यूमरोलॉजी प्रमाणे जर का टोटल करायची झाली तर ते टोटल तुमच्या जन्मतारखेनुसार ते योग्य आहे का हे सुद्धा बघावं लागतं. दुसरं, तुम्ही काही स्लोगन टाकलेलं आहे का, ते स्लोगन काय दाखवतंय, ते योग्य आहे का, तुमच्या लोगोमध्ये काही डॉट्स आहेत का, रेषा आहेत का, मग त्या रेषा किती प्रकारच्या आहेत, तुम्ही तिरप्या केल्या आहेत, वाकड्या तिकडे आहेत, सरळ आहेत, ती म्हणजे लूप होल्स काही आहेत का, ह्या सगळ्या बारकाईने गोष्टीने आम्हाला तुमच्या लोगोचा विचार करून मग आम्ही सायंटिफिकली logo तयार पण करत असतो. आणि बघताना आम्हाला तुमच्या गोष्टी ज्यावेळेस तुमचा logo आमच्याकडे येतो चेक करायला तेव्हा आम्ही ह्या गोष्टीसुद्धा चेक केला जातो. आणि त्याच्यानंतर ते logo बघितल्यानंतर आम्हाला समजून जातं की तुमच्या लोगोमुळे तुमच्या कंपनीत काय प्रॉब्लेम आहे. माझा मागचे व्हिडिओ जर का तुम्ही बघितले असेल तर जसं मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमचा logo तुमची मानसिकता म्हणजे कंपनीच्या ओनरची मानसिकता पण दाखवतो, एम्प्लॉईच्या प्रती जी काही मानसिकता आहे ती सुद्धा त्यामध्ये दिसून येते, ग्राहकांच्या प्रती मानसिकता काय आहे ती सुद्धा दिसून येते. कारण ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या आणि गरजेच्या असतात, तर हे सगळं त्याच्यामध्ये दिसून येतं. तर तुम्हाला आज कळलं असेल की किती ह्या गोष्टी बघाव्या लागतात. कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की काय logo म्हणजे काय, अगदी 100-500 रुपयात करून देणार ग्राफिक designer कडे गेलं की तो आपल्याला एक छानसा logo बनवून देत असतो. तो दिसायला किती छान जरी असेल तरी पण तो तुमच्या व्यवसायाला पूरक आहे का, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आणि गरजेच्या असतात. जेव्हा आम्ही सायंटिफिकली logo म्हणतो आणि आम्ही त्याच्यामध्ये जी काही आम्ही फी घेतो ती ह्याच कारणासाठी घेत असतो की तुमचं मेन जे प्रॉब्लेम्स आहेत, कारण काय होतं ना, मार्केटमध्ये असेच logo तयार करून देणारे भरपूर आहेत. तुम्हाला एखादी डिझाईन आवडली की ते तुम्ही करून टाकता, पण त्याचे जे काही पडसाद आहेत ते मात्र तुम्हाला मग आयुष्यभर बघावं लागतात. तो जर का तुमच्या व्यवसायाला अनुरूप असेल, तो लकीली पॉझिटिव्हली तुम्हाला जर का त्याचा फायदा झाला तर ठीक आहे, पण तो जर का निगेटिव्ह असेल तर त्याचे खूप मोठे इम्पॅक्ट होतात तुमच्या व्यवसायावरती. कारण तुम्ही कष्टाने पैसा जमवलेला असतो आणि तो तुमची जमापुंजी त्या व्यवसायासाठी तुम्ही इन्व्हेस्ट केलेली असते आणि कालांतरानं मग काही अडचणी निर्माण होतात आणि मग तो धंदा ठप्प होतो आणि ठप्प झाल्यानंतर डिप्रेशन, कर्जबाजारीपणा ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येऊन जातात. तर ह्या गोष्टींचा खूप विचार करणं खूप गरजेचं असतं. व्यवसाय करताना तर खूप सांभाळून गोष्टीचा विचार करायला नक्कीच हवा. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की व्यवसायाच्या बाकीच्या गोष्टींसाठी तुम्ही खूप पैसा खर्च करता, पण ह्या मेन गोष्टींसाठी तुम्ही पैसा खर्च करत नाहीत आणि इथे सगळे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. तर ह्या गोष्टीचा नक्की विचार करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात नवीन माहितीसह पुढच्या एपिसोडमध्ये. पण आपला जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण येणारे व्हिडिओ पण अजून खूप छान असणार आहेत, त्याच्यात अजून तुम्हाला खूप माहिती मिळणार आहे लोगोबद्दलची. तर भेटूयात नवीन माहितीसह पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.